महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक कर्मचारी संघटना ग्रामपंचायत संगणक परिचारकांना चौदा वर्षापासून सरकारकडून दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सह्याद्री अतिथीगृह मुंबई बैठकीत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या मानधनवाढीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी संगणक परिचालक कर्मचारी संघटनेच्या वतीनं गाजर मोर्चा नागपूर इथं चालू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनाच्या आवारात काढण्यात आला. खाजगी कंपनी न ठेवता ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी दर्जा देणे, महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा मिळणे, आर जी एस ए मार्फत नियुक्ती देऊन जॉब सेक्युरिटी देणे, जिल्हा परिषद व पंचायत समिती संगणक परिचालकांचे मानधन वाढ करणे, वेतन हवे आदी मागण्यांसह संगणक परिचालक कर्मचारी संघटनेच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चाच्या वेळी करण्यात आल्या आहेत. UDAYVARTA NEWSसाठी नागपूरहून आकाश तायडे, मंत्रालय प्रतिनिधी.